MK फाउंडेशनच्या वतीनं सोलापूर इथं भव्य शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला.
शेतकऱ्यांचा माल कमी भावात घेऊन जास्त भावानं विकणारा व्यापारी मात्र आज मालामाल होत आहे, तर आपला शेतकरी मात्र दिवसेंदिवस कंगाल होत चालला आहे. याला जबाबदार आपणच आहोत, कारण आपल्या शेतकऱ्यांना पिकवायची लाज नाही तर विकायची लाज वाटत असल्याचं मत शेतीमध्ये क्रांती घडवून आणणारे राष्ट्रपती पारितोषिक विजेते अभिनव फार्म्स ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर बोडके यांनी बोलताना व्यक्त केलं. MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे व मित्रपरिवार यांच्या वतीनं निर्मिती लॉन्स, नडगिरी पेट्रोल पंप, विजापूर रोड येथे सेंद्रिय व जैविक शेतीविषयक भव्य शेती मार्गदर्शन शिबीर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ज्ञानेश्वर बोडके हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे व मान्यवर उपस्थित होते. यावेळी MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे बोलताना म्हणाले की, सागर सिमेंटच्या माध्यमातून आणि मला मिळालेल्या मानधनावर मी समाजातील गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचून मी माझे समाजकार्य सुरू ठेवलं आहे. परंतु काही लोकांना मात्र हे माझं काम त्यांना बघू वाटेना, म्हणून काही लोक माझी चेष्टा करतायत. त्यांना करू द्या, परंतु ही चेष्टा देखील आशीर्वाद म्हणून स्वीकारून जिथं परिस्थिती गंभीर तिथं महादेव अधिक खंबीर असल्याचं सांगितलं. कोणी कितीही बोलू द्या, परंतु माझी समाजाशी जोडलेली नाळ मात्र कधीच तुटणार नसल्याचं त्यांनी सांगितलं.
ज्यांनी असंख्य शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती व विषमुक्त शेतीविषयी मार्गदर्शन करून कमी क्षेत्रात जास्तीत जास्त नफा कसा मिळवावा, अभ्यासपूर्वक शेती कशी करावी, कमी पाण्यात शेती कशी करावी, ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त तसेच अनेक पुरस्कार मिळवलेले आणि माझ्या एका विनंतीला मान देऊन सिद्धेश्वरांच्या पावन नगरीत शेतकरी हिताचे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले महाराष्ट्राचे शेतकरी पुत्र माननीय श्री ज्ञानेश्वर बोडके साहेब यांच्याही मी आभार मानतो आणि स्वागतही करतो.
यावेळी दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक शेतकरी आपले विचार व्यक्त करत महादेव कोगनुरे यांना राजकारणात उतरण्याची विनवणी केली.